नमस्कार, मी दीपाली राऊत पुरंदर एक्सप्रेसमध्ये आपले स्वागत करीत आहे. भिवडी येथील हुतात्मा उमाजी नाईक हायस्कूल या विद्यालयाचे माजी विद्यार्थी सुरेंद्र अण्णा जैनक, महसूल सहाय्यक, शुभम बाबूराव गायकवाड, ग्रामीण आरोग्य अधिकारी, शुभम पोपट भिंताडे CRPF, Tejas Sanjay Bhintade Mumbai police यांचा सत्कार पुणे जिल्हा बँकेचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर दिगंबर दुर्गाडे, पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष जालिंदर कामटे, जिल्हा परिषद माजी सदस्य सुदामराव इंगळे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी बाळासाहेब भिंताडे, गोपीनाथ महाराज भिंताडे, अरुण चौधरी, विठ्ठल मोकाशी, गोविंद भिंताडे, सरपंच सारिका भिंताडे, उपसरपंच विजय भिंताडे, मंगेश घोणे, सतीश गायकवाड, जगदीश पवार आदी उपस्थित होते. प्राध्यापक डॉक्टर दिगंबर दुर्गाडे, जालिंदर कामटे, सुदामराव इंगळे, बळवंत गरुड, सतीश गायकवाड यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. प्रास्ताविक हायस्कूलचे मुख्याध्यापक सुधाकर जगदाळे यांनी केले. सूत्रसंचालन प्रवीण तांदळे यांनी केले, तर आभार सदाशिव दिघे यांनी मानले. पूर्वी भिवडी गावातील लोक तुपाचा व्यवसाय करीत होते, पण आता बऱ्यापैकी मुले शिकली आहेत, त्यामुळे जुन्या लोकांचा तुपाचा व्यवसाय कमी झाला आहे. विद्यार्थ्यांनी आता गावातच दर्जेदार शिक्षण मिळत आहे, त्यामुळे प्रत्येक कुटुंब शिक्षित झाले आहे. शाळेत मिळालेल्या दर्जेदार शिक्षणामुळे गावात 40 इंजिनियर, 10 माजी विद्यार्थी लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत उत्तीर्ण झाले आहेत. 28 पोलीस, 15 लष्करात आहेत, तर 31 इतर शासकीय नोकरीत आहेत.
होतं. मला बोलणार अजिबात बोलता येत नव्हतं.
त्यामुळे पूर्वी बंडाची भिवडी म्हणून गावची ओळख होती, ती आता पुसली असून अधिकाऱ्यांचे गाव म्हणून भिवडी गावाची ओळख झाली, असे प्रतिपादन श्री दत्त शिक्षण संस्थेचे संस्थापक श्यामकांत भिंताडे यांनी सांगितले.
काय आता मी हेडक्वार्टरला आणि परत आता तुमच्याबरोबर बोलायला लागलो. इच्छा जबरदस्त. तसं तुम्हाला मुलींना सांगतो, आमचे भाऊ दोन मुली फौजदार झाल्या, कौतुक वाटतं मला.
त्यामुळं कसं काम करायचं या भूमिकेतनं आपण ते शेवटी ही इमारत बांधल्यामुळं या संस्थेला खूप महत्त्व आलं. 5 एकर जागा आहे. खरं शामकांना अजून एखादी संस्था म्हणजे मी कसं, मला आठवतं आहे आप्पा, मी सरपंच झालो 89 साली. एवढं सारखं उल्लेख केला, त्यांच्या काय भूमिका मांडल्या, काय व्हायचं मी देखील पुन्हा कल्पना आहे माहीत नाही, परंतु 83 आणि मी मॉडर्न कॉलेजला BCom करत असताना मला वडिलांच्या जागे त्या ठिकाणी नोकरी लागली. चौकीदार म्हणून माझे पोस्टिंग होते आप्पा. 6 वर्ष मी नोकरी केली सरकारी. पण नोकरी करत असताना मी महाराष्ट्रात युनियनचा अध्यक्ष आलो. कमला नाईक यांच्यासोबत काम केलं, इंटकचा अध्यक्ष म्हणून काम केल्यानंतर काळामध्ये मला कोंढ्यासारख्या गावामध्ये सरपंच व्हायची संधी मिळाली. तेव्हाच माझी आई म्हणजे तू काय नोकरी सोडू नका, गव्हर्नमेंटची नोकरी मिळत नाही. पण मला वाटलं मला थोडं राजकारणाची आवड होती. स्वर्गीय रामकृष्ण मोरेसोबत आम्ही काम करतो, त्यामुळं थोडी राजकारणाची आवड असल्यामुळं मी नोकरी राजा देऊन 89ला अगदी तरुण वयामध्ये कोंढवा युनिटसारख्या गावचं सरपंचपद 2 टर्म भूषवलं. आणि तेव्हाच वाटलं आमच्या गावातील कोंढव्यातील मुलं वानवडी किंवा पुणे कॅम्पला जायची, मुली शिकत नव्हत्या. सातवी आले की मुलींची लग्न पालक करायची, कारण कुठं कॅम्पला पाठवणार, मोदी जाणार कधी, येणार कधी, या ह्याच्या गोष्टीतनं मी निर्णय घेतला आणि हायस्कूल त्या ठिकाणी स्थापन करण्याची भूमिका घेत असताना मोरे साहेब विनंती केली. मोरे साहेब म्हणले मी काय माझ्या संस्थे हायस्कूल तुला काढून देणार नाही. मला थोडं वेगळं वाटलं, परंतु नंतर बोलून घेतलं आणि सांगितलं तू स्वतः हायस्कूल कर, लागणारी मदत लागणारी सहकार्य मी करीन. या भूमिकेत मोरे साहेबांनी मदत केली आणि त्यांना विचारलं नाव काय देऊ संस्थेला. मोरे साहेबांचं नेतृत्व म्हणजे वसंतदादा पाटील. त्यांनी सांगितलं वसंतदादा पाटलांचं नाव दे आणि त्या नावाची संस्था मी रजिस्टर केली आणि मी अर्ज दाखल केला. थोड्या अडचणी आल्या, परंतु सलीम झकेरिया शिक्षण मंत्री होते. आप्पा अजितदादा पवारांनी त्यांना फोन केला, माझ्या जवळच्या सहकार्याचं त्या ठिकाणी हायस्कूल आहे, कोणत्या वर्षी हायस्कूल झालं पाहिजे हे अजितदादांनी सांगितल्यानंतर सलीम झकेरिया साहेबांनी माझ्या संस्थेला परवानगी दिली आणि आदरणीय साहेबांच्या पत्नी सौभाग्यवती प्रतिभा पवार काकींच्या नावानं ते हायस्कूल सुरू आलं. हे करता करता माझ्या संस्थेचा विस्तार मी वाढवण्याचा प्रयत्न केला. 4 हायस्कूल, 2 ज्युनियर कॉलेज, 2 प्राथमिक शाळा, 2 सिनियर महाविद्यालय आणि आता देवेंद्र भाऊंनी मला लक्ष घालून आपल्या तालुक्यातलं पहिलं लॉ कॉलेजच्या शासनाच्या सगळ्या परवानगी मिळालेल्या आहे. फक्त दिल्लीची बार कौन्सिलची थोडी परवानगी आहे, ती पण मिळायचा प्रयत्न करतो आम्ही. ते मिळून आले म्हणजे या जूनला कॉलेज सुरू होईल. अशा प्रकारे वसंतदादा पाटील ही संस्था उभी राहिली. त्याचं मोठं श्रेय आदरणीय अजितदादा पवारांना. मी जर भाजपमध्ये असलो आप्पा तरी ज्यांनी मदत केली त्यांचं नाव घेणं मी काय शेवटी होत नाही. अजितदादा पवारांनी मदत केली, स्वर्गीय रामकृष्ण मोरे असतील आणि आता देवेंद्र भाऊंनी मला भिवरीमध्ये आर्ट्स अँड कॉमर्स आणि लॉ कॉलेज ह्या गोष्टी देत असताना चांगल्या प्रकारची मदत केली, म्हणून ती संस्था झाली. खरं तर श्यामकांना आपण चांगल्या प्रकारे संस्था या ठिकाणी उभी केलेली, जागा चांगली आहे आप्पा 5 एकर. माझी श्यामकांत तुम्हाला विनंती आहे, जे ह्याच्या तज्ज्ञ आहेत, कारण लोकांकडे जागा नाही आता, जागा नाही त्या ठिकाणी जर आपण, कारण तुम्हाला परवानगी बघायची असेल तर तुमची जागा 3 एकर आहे का, 4 एकर 5 एकर आहे, तुम्ही ठरवलं तर इथं चांगलं जागा सर आपण मुख्याध्यापक काम करता. या संस्थेला BCA BBA जे बाकीचे कोर्स आहेत ते मिळू शकतात. जागा स्वतःची संस्थेची जागा आहे आणि आसपासच्या भागातून मुलं येऊ शकतात, म्हणून ही शाळा चालू ठेवाच. कारण आप्पा इथं मागाशी सांगितलं फी अत्यंत कमी आहे, कमी पैशामध्ये त्या ठिकाणी शेवटी आपण या पैशाविषयी नाही, परंतु इंग्लिश माध्यमिक शाळा आता विद्याशिल्प आमच्या एवढी शाळा आहे 1,60,000 फी. आमच्या मागण्याच्या पुढं काकडी वस्ती म्हणजे उंटरी आणि भागामध्ये 40-50 शाळा आहेत, त्यांची फी 2.5 लाख, 3 लाख, 2 लाख अशी परिस्थिती आहे. आणि माझं म्हणणं असं आहे, दुर्गा सर या ठिकाणी शिक्षण तज्ज्ञ त्यांनी अनेक डिग्री घेतलेले आहेत.
माझी यांना मी विनंती आहे, ग्रामस्थांना विनंती आहे, दत्ताराव तुम्ही पत्रकार आहेत तर बाकी सगळ्या विनंती आहे, मातृभाषेत जर शिकलं तर आपा प्रगती जरूर सर. याचं कारण असं आहे, घरात तुमची भाषा कुठली आहे त्या भाषेतनं त्या ठिकाणी शिकवलं पाहिजे, तेव्हा मुलांना विचारावं कळतं. आणि काय होतं आहे, घरात इंग्रजी तपास नाही वाटतं, मुलगा मोठा आला पाहिजे, पुढे गेला पाहिजे, दुमत नाही, परंतु मातृभाषेचे आहे. डॉक्टर APJ Abdul Kalam माहिती आहे सगळ्यांना, मुलांना माहिती आहे ना, त्यांची मातृभाषेत त्यांनी शिक्षण घेतलं. आप्पा मग बुद्धिमत्तेच्या जोरावर त्यांनी ठरवलं मला हो व्हायचं आहे. मग दुर्गर सर बोलले आपण ठरवायचं आहे. यशवंतराव चव्हाणांना त्या काळी प्रश्न विचारला, बऱ्याच विद्यार्थी विचारलं, कोण म्हणणार डॉक्टर होणार, कोण इंजिनियर होणार, कोण म्हणणार मी तहसीलदार होणार. आणि जेव्हा चव्हाण साहेबांचा नंबर आला ते म्हणले मी यशवंतराव चव्हाण होणार. हा आत्मविश्वास त्यांच्यामध्ये होता. तुम्ही देखील आता ठरवा, मला व्हायचं आहे, होय मी करणार. जिद्द, चिकाटी, आत्मविश्वास, आईवडिलांचे आशीर्वाद, शिक्षकांचं मार्गदर्शन, या सगळ्या गोष्टी असल्या. हल्लीच्या काळामध्ये आपा पैशापेक्षा त्या ठिकाणी मुलं चिकाटी, प्रेम या ठिकाणचं उदाहरण आहे. मी सकाळी दररोज फिरायला जाता येताना VIT college, दोन VIT, VIT आणि VIIT, त्या कॉलेजमध्ये आमचं रविवारचा आपण येत असताना लांबून लांबूनची मुलं येतात, सगळ्या स्पर्धा परीक्षा. आणि मुलं कुठली आहे, गोरगरिबाची मुलं आहेत, त्यांच्याबरोबर आई वडील येतात. म्हणजे
सदस्य म्हणून काम करत होतो. त्या अर्थाने खरं तर आप्पा आमचे सगळ्यांचे भाऊ, आमचे नेते जिल्हा परिषदमधले आणि आता भाजपचे पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष म्हणून जे काम करत आहेत ते आदरणीय आमचे मार्गदर्शक मित्र जालिंदरभाऊ कामठे, ज्यांनी आता मार्गदर्शन केलं आणि पुरंदर तालुक्यामध्ये एक अत्यंत अभ्यासू, हुशार आणि कुठल्याही प्रकारचं संकट अडचण निर्माण झाल्यानंतर त्याच्यातून बरोबर मार्ग शोधण्याचा प्रयत्न जे करतात ते आदरणीय सुदामप्पा इंगळे साहेब. खरं तर असं म्हटलं जातं बुद्धिमत्तेबद्दल, आणि आप्पांनी उल्लेख या ठिकाणी केला की मी जास्त शिकलो नाही किंवा काय बारावी वगैरे काय त्यावेळेचे 11वीचे मॅट्रिक त्यांनी कंप्लीट केली, म्हणजे आताचे बॅचलर डिग्री असेल, ग्रॅज्युएशन असेल किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन असेल. मला स्वतःला असं वाटतं की शिक्षणाचा आणि बुद्धीचा तसा संबंध नाही. जेवढ्या डिग्री आपण जास्त मिळवत राहतो तसं आपल्याला माहिती वाढते, एक एक डिग्री आपली वाढत जाते, पण त्याचा आणि बुद्धीचा तितकासा संबंध आहे असं मला वाटत नाही. ठीक आहे, ज्ञान मिळतं, डिग्री मिळते, अभ्यास होतो, वाचन होतं, चिंतन होते, माहिती मिळते, पण बुद्धिमत्ता आणि मेंदू एक वेगळी गोष्ट आहे. म्हणजे मी तर घरात शिक्षणशास्त्र शिकवतो आणि सायकोलॉजी म्हणजे जे इंटेलिजन्स नावाचा एक टॉपिक आहे, त्याच्यामध्ये असं म्हटलं जातं की बुद्धिमत्ता म्हणजे काय, बुद्धिमत्तेची एक व्याख्या केलेली आहे. बुद्धिमत्ता म्हणजे प्रश्न सोडवण्याची क्षमता. ज्याला प्रश्न सोडवता येतो त्याला म्हणायचं बुद्धिमत्ता. म्हणजे आमच्या आई पूर्वी, सगळ्यांच्याच आया पूर्वीच्या, त्यावेळी बाजारला गेल्यानंतर कुठं डाळ, कुठं गुळ, कुठं भेळ, काय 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 घेऊन यायचे किराणा मालाचं, त्याचा दोरा असायचा. रिसायकलिंग प्रकार त्यावेळेस सुद्धा होता. त्या खरं त्या माणसांना मानलं पाहिजे. आज सायन्स सांगते रिसायकल केलं पाहिजे, रिसायकल केलं पाहिजे. त्यावेळेचे लोक तेच कागद वापरायचे, परत कधीतरी वापरायचं. तो दोरा गोल गुंडाळून ठेवायचा, म्हणजे का दोरा एखादा एक दोरा बांधायचा आणि त्या दोराची गुंडाळी करून ठेवायची आणि मग कधीतरी लागत त्यावेळेस परत तोच दोरा वापरायचा, ते रिसायकल. परंतु बुद्धिमत्ता म्हणजे काय की कधी कधी तर दोरा जो बांधून ठेवायचा ना तो गुंडी, तर दोऱ्याचा गुंता व्हायचा. दोराच काय त्या ठिकाणी गुंता झाला की दोरा काय नीट बाहेर निघायचा नाही. बुद्धिमत्ता म्हणजे काय, तो गुंताही सुटला पाहिजे आणि दोराही नाही तुटला पाहिजे. अशा पद्धतीने जो गुंता सोडवतो ना त्याला म्हणायचं बुद्धिमत्ता. आणि आपण तुमच्याकडे ती बुद्धिमत्ता आहे. दोराही तुटला नाही पाहिजे आणि गुंताही सुटला पाहिजे. जे कोणी सोडवतात ते प्रत्येक जण बुद्धिमान बुद्धिमान. मग ते गावातली समस्या असते, तालुक्यातली असते, शाळेतली असते, घरातली असते, कुठली असो, ती समस्या सोडवता आली पाहिजे. समस्या सोडवायची असेल तर समस्या कळली पाहिजे आणि समस्या कळल्यानंतर त्या समस्येचे 4-5 उत्तर असतात ते समोर येतात आणि which is the best answer for that particular question. आणि जो कोणी तो बेस्ट आन्सर शोधतो ना त्यावेळेस ती गुंता सुटतो. त्यामुळं तुम्ही आमच्या शेजारी बसलाय तुमचं महत्व नाही, आम्हाला तुमच्या शेजारी बसायला मिळतंय हे खरंच आमच्या दृष्टिकोनातून तो ऑनर आहे असं मला त्या ठिकाणी वाटतं. आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय ज्यांच्या निमंत्रणावरून आपण आलो आणि आपण म्हणले ते बरोबर आहे की आपणच्या खरं तर अण्णांच्या प्रेमापोटी आणि अण्णाच्या धाकापोटी दोन्ही गोष्टींना सगळेजण आम्ही त्या ठिकाणी हजर राहिलो आणि शाळा उभी करण्यामध्ये त्यांचं फार मोठं योगदान आहे. आणि माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला सुद्धा जेजुरी कॉलेजवरून त्यांना असं वाटलं की पोरगं दिसते राजकारणात, काय माहीत त्यावेळी त्यांना काय वाटलं असेल माझ्या, पण ते ठीक आहे, त्यांनी मला खरं तर संधी दिली. उलट जर भाऊ आप्पा जर नंतर अण्णांना ते पॅरालिसिसचं झालं नसतं ना तर 2002ला मला परत तिकीट मिळालं असतं जिल्हा परिषदचं. हे मला वाटलं ते तयारी करून मला तिकीटच गेलं 2002ला, पण जात असं बऱ्याच जणांचं तिकीट. त्यामुळे तिकीट जाण्यासाठी असतात, असं डोक्यात ठेवायचं काय, आलेली असतात ते जातात. आदरणीय श्यामकांत अण्णा भिंताळे, त्याचबरोबर ज्यांनी आता मार्गदर्शन केलं ते शिक्षकी पेशामध्ये उत्तम काम केलं करणारे गरुड सर, माझे मित्र आणि सासवड शहर राष्ट्रवादीचे अध्यक्ष म्हणून काम करतायत ते सन्माननीय बाळासाहेबजी भिंताळे, मोकाशी साहेब माजी सभापती, माझ्यावर आलेले मंगेश गोने मार्तंड देवस्थान ट्रस्टचे संचालक, ते आता येतात. म्हणलं की आपल्याला काय मदत करता आली तर देवस्थानच्या वतीनं अण्णांच्या शाळेला मदत आपण त्या ठिकाणी जरूर करू असं येताना मला मंगेश त्या ठिकाणी मला म्हणलं बरं झालं लगेच करून टाक, योगायोगाने तो होता त्या कार्यक्रमाने खरं तर इकडे ते येताना घेऊन आलो. त्यानंतर साधू भाऊ दिघे असतील, सन्माननीय जैनक साहेब असतील आणि आपल्या शाळेचं भूषण, तालुक्याचं भूषण आणि माध्यमिक शिक्षक सोसायटीमध्ये सर्वात जास्त मताधिक्याने जे निवडून आले ते जगदाळे सर सतत क्रिएटिव्ह असतात, उपक्रमशील असतात आणि शिक्षक कसा असावा याच्याबद्दलचं आदर्श आणि मूर्तिमंत उदाहरण म्हणजे खरं तर जगदाळे सर या ठिकाणी आहेत. त्याचबरोबर आता सगळेच पत्रकार, दत्तानांच्या पासून सगळेच असणारे पत्रकार मित्र, म्हणजे सगळे सगळे समस्त सगळे इथं असणारे भिंताळे परिवार असतील, मोकाचे परिवार असतील, गाय गोपाळ महाराज या ठिकाणी आहेत, सन्माननीय गोपाळजी महाराज सरपंच, हबप भिंताडे महाराज या ठिकाणी आहेत. सगळेच उपस्थित, ज्यांची ज्यांची नावं आप्पांनी घेतली, अण्णांनी घेतलीत आणि सुरुवातीला ज्यांचे सत्कार झाले ते सर्वच मान्यवर बंधू आणि भगिनींनो, खरं तर शाळेमध्ये
त्यांना त्या ठिकाणी जावं लागलं, परंतु इच्छाशक्तीच्या माध्यमातून मला काहीतरी समाजासाठी करायचे ही भूमिका घेऊन या विद्यालय उभारणीमध्ये मोलाचं योगदान खरं त्यांचं त्या ठिकाणी आहे आणि त्यांनी दिलेलं योगदान निश्चितपणे भविष्यात तुमच्या उपयोगी त्या ठिकाणी पडतंय. म्हणून सर्वांनी लक्षात ठेवा की आपण या विद्यालयामुळे आहोत. पुढे काय तुम्ही मोठे होता, डॉक्टर होताल, वकील होताल, उद्योजक होताल, काही तुम्हाला जे काही पदं मिळतील, शेतकरी होताल चांगले आणखी, तरी सुद्धा याच्या पाठीमागे ही माझी शाळा होती, या शाळेकडे लक्ष द्या एवढीच विनंती करतो. तुम्हाला तिघांना चौघांनाही मनापासून शुभेच्छा देतो आणि तुमच्याकडून देशाची, शाळेची, गावाची, आईवडिलांची चांगली सेवा घडावी अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.